आज आहे एकवीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस आज खांदा मारण्या आणि उद्या बैल पोळ आहे तर राज्यातल्या सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो की आपण सांगितलं होतं नाही राज्यामध्ये एकवीस ऑगस्टला ठिकठिकाणी थीक महाराष्ट्रामध्ये सूर्यदर्शन होणार आहे तर महाराष्ट्रामध्ये काय झालं की थीक ठिकठिकाणी सूर्यदर्शन झालं सूर्यदर्शन झालं पण तुम्हाला एक सांगू इच्छितो की आता मग राज्यात आता काय परिस्थिती राहणार कारण की इतका पाऊस झाला इतका पाऊस झाला शेतकऱ्याचं खूप आता नात नुकसान झालंय म्हणजे सोयाबीनचं झालं कापसाचं झालं म्हणजे संपूर्ण पिकाचं झालं सगळ्या शेतात काही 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 खळडू गेले पण शेतकऱ्याला सांगू इच्छितो की आता ना जवळपास म्हणजे आज एकवीस तारखेपासून म्हणजे सुरुवातीला आपण काय करू की पूर्व विदर्भाकडे जाऊन म्हणजे एकवीस पासून पूर्व पश्चिम मध्ये सहापाच अकरा जिल्ह्यामध्ये सांगतो की एकवीस ऑगस्ट बावीस ऑगस्ट आणि तेवीस ऑगस्टच्या दरम्यान म्हणजे भंडारा जिल्हा झालं वर्धा जिल्हा झालं नागपूर जिल्हा झालं अमरावती जिल्हा झालं अकोला जिल्हा यवतमाळ जिल्हा चंद्रपूर त्याच्यानंतर आम अमरावती जिल्हा बुलढाणा जिल्हा वाशिम जिल्हा हिंगोली जिल्हा आणि इकडे यवतमाळ जिल्हा तर ह्या पट्ट्यातल्या शेतकऱ्याला सांगू इच्छितो की आणखीन एकवीस बावीस तेवीस दुपारपर्यंत म्हणजे दुपारी दोन अडीच पर्यंत थोडं सूर्यदर्शन तीन दिवस होईल पण काय होईल माहित आहे का, का दुपारनंतर दुपारी तीन चारच्या नंतर पुन्हा रात्रीच्याला काय होईल तुमच्या इकडे आणखीन तीन दिवस थोडं पावसाचं वातावरण हो आहे खूप काही मोठं नाही पण तुमच्याकडं तीन दिवस आणखी विदर्भामध्ये पाच अकरा जिल्ह्यामध्ये हा पाऊस पडणार आहे म्हणून खास करून हा अंदाज विदर्भातल्या शेतकऱ्यांनी लक्षात घ्यायचा म्हणजे परत एकदा सांगतो बुलढाणा जिल्हा अकोला जिल्हा वाशिम जिल्हा हिंगोली जिल्हा पर त्याच्यानंतर यवतमाळ जिल्हा चंद्रपूर जिल्हा वर्धा नागपूर भंडारा गोंदिया चंद्रपूर म्हणजे या सगळ्या जिल्ह्यातल्या शेतकऱ्यांनी सांगायचं म्हणजे आज एकवीस एक ऑगस्ट बावीस ऑगस्ट आणि तेवीस च्या दरम्यान तीन दिवस सूर्यदर्शन राहणार आहे पण काय होईल दुपारनंतर तुमच्या इकडे थोड्या सरी येणार आहेत म्हणून हे लक्षात त्याच्यानंतर चोवीस ऑगस्ट आणि पंचवीस आणि सव्वीसच्या दरम्यान चांगलं सूर्यदर्शन होईल हे लक्षात येतं पण तुम्हाला एक सांगू इच्छितो की तुमच्या म्हणजे पूर्व विदर्भामध्ये पूर्व पश्चिम म्हणजे सहापाच अकरा जिल्ह्यामध्ये असा खूप काय असा पाऊस एकदम उघाट देणार नाही म्हणून तुम्ही काय करायचं जशी वेळ भेटेल तसं शेतीचे कामं करून घ्या कारण की काय होणार आहे पंचवीस तारखेलाच लगेच पंचवीस तारखेला काय होणार आहे पंचवीस ऑगस्टलाच लगेच पाऊस आला तुमच्या इकडे थोडी सुरुवात होणार आहे सव्वीसला ते पाऊस काय होणार आहे त्याच्यानंतर म्हणजे अमरावती अकोला वर्धा नागपूर भंडारा गोंदिया चंद्रपूर यवतमाळ वाशिमकडे लगेच सव्वीस तारखेला येणार आहे म्हणजे बुलढाण्यापर्यंत ते सव्वीस तारखेला येणार आहे आणि सत्तावीस तारखेला परत तो पाऊस काय होणार आहे मराठवाड्याकडे येणार आहे सत्ता म्हणजे सव्वीस सत्तावीसला मराठवाड्याकडे येणार आहे सव्वीस सत्ता अठ्ठावीस सव्वीस सत्तावीस आठवते त्याच्यानंतर ते पुढे सारखं नाही म्हणून विदर्भातल्या शेतकऱ्याला सांगू इच्छितो की खास करून तुमच्याकडं म्हणजे लय काय असं खूप मोठा असं सूर्यदर्शन नाही तुम्ही काय करा जशी दुपारपर्यंत वेळ भेटेल तसं तर साचलेल्या ठिकाणी खताचं निवेदन करा पाण्या म्हणजे फवारण्या देखील करू शकता म्हणून आहे त्याच्यानंतर आता खास करून मराठवाड्याकडे मराठवाड्याकडे सांगायचं झालं तर मराठवाड्यामध्ये हिंगोली जिल्हा त्याच्यानंतर नांदेड जिल्हा लातूर जिल्हा बीड जिल्हा परभणी जिल्हा जालना जिल्हा संभाजीनगर धारशिव तर या सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो की तुम्ही काय करा आजपासूनच म्हणजे आपल्या मराठवाड्याकडे म्हणजे आपल्या मराठवाड्याकडे म्हणजे एकवीस ऑगस्टपासून म्हणजे आज मळणी दिवशीपासून दुपारापर्यंत सूर्यदर्शन होणार आहे मराठवाड्यात पण दुपारी म्हणजे बैलाची पूजा करत असताना रात्रीच्या म्हणजे आज म्हणजे खांदा मणीचे काय करते बैलाची पूजा करते तर तुम्ही बघा बैलाची पूजा करत असताना काय काय ठिकाणी पाऊस येणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात यायचा म्हणजे मराठवाड्यातल्या ह्या जिल्ह्यामध्ये म्हणजे एकदम पाऊस आज उघडणार नाही ना। म्हणून हे अंदाज लक्षात यायचा म्हणजे मराठवाड्याकडे सांग मराठवाड्यातल्या जिल्ह्यामध्ये बावीस तेवीस तारखेपासून तेवीस चोवीस आणि पंचवीस सव्वीस तारखेपर्यंत चार दिवस चांगलं सूर्यदर्शन होणार आहे पण आता मात्र एकवीस आणि बावीस नंतर दुपारपर्यंत सूर्यदर्शन राहील पण त्याच्यानंतर काय होणार आहे की दुपार नंतर थोडा सरी येणार आहेत म्हणून हे अंदाज लक्षात द्यायचा वार देखील सुटणार आहे म्हणून हे लक्षात द्यायचं त्याच्यानंतर मराठवाड्याकडे मग चांगला पाऊस कधी येईल तर मराठवाड्यातल्या शेतकऱ्याला सांगू इच्छितो की तुम्ही काय करा आता ही आहे आज आहे एकवीस ऑगस्ट एकवीस बावीस तेवीस चोवीस पंचवीस पर्यंत तुम्ही काय करा जशी शेतीला वेळ भेटेल सूर्यदस दुपारपर्यंत घरा तशी शेतीचे कामे करून घ्या त्याच्यानंतर काय होणार आहे सव्वीस ऑगस्ट सत्तावीस ऑगस्ट आणि अठ्ठावी सावधच्या दरम्यान परत काढले म्हणजे मराठवाड्यातल्या जिल्ह्याचे नाव सांगतो लातूर जिल्हा नांदेड जिल्हा परभणी जिल्हा हिंगोली जिल्हा बीड जिल्हा जालना जिल्हा संभाजीनगर धाराशिव या जिल्ह्यामध्ये म्हणजे सव्वीस ऑगस्ट सत्तावीस ऑगस्ट अठ्ठावीस ऑगस्टच्या दरम्यान परत पावसाचं वातावरण होणार आहे म्हणून हे मराठवाड्यातल्या अंदाज लक्षात घ्यायचं आता त्याच्यानंतर आपण उत्तर महाराष्ट्राकडून उत्तर महाराष्ट्रातल्या शेतकऱ्याला सांगू इच्छितो की आज तुमच्या इकडं म्हणजे उत्तर महाराष्ट्रामध्ये नाशिक जिल्हा घेऊ तो अहिल्यानगर त्याच्यानंतर धुळे नंदुरबार जळगाव या पाच जिल्ह्याचं तुम्हाला सांगतो की या पाच जिल्ह्यामध्ये काय होणार आहे दुपारनंतर आजमध्ये ठिकठिकाणी सूर्यदर्शन झालेलं दिसतं हे लक्षात यायचं म्हणजे आज एकवीस ऑगस्टला पण एकवीस ऑगस्टला शेतकऱ्याला सांगू इच्छितो की काय होणार आहे म्हणजे आज दुपारनंतर तीन चारच्या नंतर तुमच्या नाशिक जिल्हा अहिल्यानगर भागात त्याच्यानंतर जळगाव धुळे नंदुरबार या भागामध्ये काय होणार आहे की या जिल्ह्यामध्ये पूर्ण दुपारनंतर सरी येणार आहेत म्हणून हा अंदाज लक्षात यायचा त्याच्यानंतर Uh, उत्तर महाराष्ट्रातल्या शेतकऱ्याला सांगू इच्छितो की आणखीन तुमच्या इकडे एकवीस आणि उद्या बैलपोळा म्हणजे दोन दिवस आज खांदा मला आणि बैलपोळाच्या दिवशी दोन दिवस मात्र तुमच्या इकडे थोडं पावसाचं वातावरण राहणार आहे म्हणून हा अंदाज लक्ष यायचा तेवीस ऑगस्ट पासून तेवीस ऑगस्ट चोवीस ऑगस्ट पंचवीस आणि सव्वीसच्या दरम्यान तुमच्या नाशिक जिल्ह्यामध्ये अहिल्यानगर त्याच्यानंतर जळगाव धुळे नंदुरबार या जिल्ह्यामध्ये चांगलं सूर्यदर्शन होईल तुम्ही शेतीचे कामे करून घ्या फवारण्या करून घ्या म्हणून हे लक्षायचं मग तुम्हाला परत पाऊस कधी येणार आहे तर तुम्हाला सांगू सांगू इच्छितो इच्छितो की की तुम्हाला तुम्हाला नंतर एक नंतर एक आयल्यानगर आयल्यानगर जळगाव जिल्हा नंदुरबार धुळे जिल्ह्यामध्ये परत काय होणार आहे सत्तावीस आणि अठ्ठावीस ऑगस्टच्या दोन दिवस तुमच्याकडे पावसाचं वातावरण तयार होणार आहे म्हणून हे अंदाज लक्षायचा त्याच्यानंतर आपण काय करू पश्चिम महाराष्ट्र